श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज कुठल्याही मार्गाने पैसा घरात येईल, फक्त या 10 गोष्टी करा. यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत होण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती सुद्धा वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक शक्तीचा वास आणि देव आणि पूर्वज यांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अडकलेली कामं पूर्ण होत नाहीत. अशा वेळी मानसिक ताणतणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास अशा उपायांचा अवलंब जरूर करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. याने सुख, समृद्धी व ऐश्वर प्राप्त होतं. देवाचा आशीर्वाद मिळण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. 1. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते, घरातून दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर अवश्य जाळावा. असं केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे, तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास निश्चित राहाल. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहते. 2. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा व पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता त्यावेळी तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला चारा. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूपच चांगले समजले जाते. महत्पुण्य भेटते. कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनामध्ये प्रगती, सुख व समृद्धी येते.
ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तिथे अलक्ष्मी वास करते व त्या घराची बरकत होत नाही. 3. जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असं केल्याने अन्न दुरुस्त प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवण झाल्यानंतर उरलेले अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेडवर किंवा टेबलवर कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका, रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नयेत. रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे त्यांनी या नियमांचे पालन अवश्य करावेत. यामुळे आर्थिक अडचणीपासून सुटका मिळते. त्यामुळे रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करूनच घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. 4. ब्राह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये स्वच्छता असावी. विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून या दिशा रिकाम्या ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट कलर वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे व उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताला तडे पडून देऊ नका. तसे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच समजले जाते. 5. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे व तोंड पूर्वेकडे करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा. काहीही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखीच वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका.
नखे, केस वाढवून ठेवू नका. घरातील सर्व छिद्रे जरूर सकाळी, संध्याकाळी आणि रात्री 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवा व स्वच्छता ठेवा. 6. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताबच्या वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा संपर्क साधून पूजा करून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवताच्या मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे 2 चित्र अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोर समोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादीची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळीत राहील. देवतांना अर्पण केलेली फुलं किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. 7. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व जास्त असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदम मंत्राचे पठण करणे, काम करणे, तसेच दारात उभे राहणे. येथे आणखी काम आहेत. हे वरील नियम पालन न केल्यास बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृत्य यांना महत्त्व दिले जाते. अशा वेळी त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाली तरीसुद्धा तिचे पैसे हॉस्पिटल व आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवे असेल व सर्वप्रथम तुम्ही हनुमानजीकडे तुमच्या पापाची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालीसा वाचावी. 5 मंगळवार पानावर पिठाचा दिवा लावावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल, मग धनकमाईचा मार्ग खुला होईल. 8. घरातील वस्तू वास्तूनुसार शास्त्रानुसार ठेवा. तसेच दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरात हरिपूजा, घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुमकुम आणि हळद घाला, देवाची आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी निरंतर वास करते. घराबाहेर शुद्ध कुमकुम लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळी फुले व अक्षता अर्पण करावेत.
घरात लक्ष्मीचे आगमन नक्की होईल. 9. पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावू शकता. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तेल, काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिले तर हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाशी मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या. मागे वळून परत पाहू नका. आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट शक्ती देखील दूर राहील. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुमकुम तिलक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळतात. 10. विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर या देवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटमध्ये 3 नाणी ठेवा. तुम्ही ती 3 नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेवून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाचे चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणं खूप शुभ समजलं जाते. यामुळे सुख, समृद्धी व संपत्ती व चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फेस जॉईंटचे पेंटिंग देखील मिळवू शकता. तसेच शास्त्रानुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापन केल्याने धनसमृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि नारळ वर ठेवून कलश स्थापित करा. हा उपाय खूप उपयुक्त आहे.